नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आपला विषय असा आहे की काही लोक आहेत ना, नको त्या गोष्टींवर विचार करत आहेत ना, पुढं जाण्याचा विचार करत नाहीत, मागेच राहतात. मी आता एक विषय असा ऐकला होता की एक मुलगा आहे ना, त्याच्या आईवडिलांना भांडत होता की मी जर शिकलं असतं किंवा मला जर तुम्ही शिकवलं असतं तर आज मी बाहेर देशात गेलो असतो, मी अमेरिकेमध्ये गेलो असतो. असा म्हणून तो त्याच्या आईवडिलांना भांडत होता. मग हे योग्य आहे का? आपलं शिक्षण कसं परिस्थितीने म्हणा किंवा तो हुल्लड होता, तो आगाऊ होता, त्याच्यामुळं तो शिकला नाही किंवा घरातली आर्थिक परिस्थिती होती त्याच्यामुळं शिकला नाही. बरेच पूर्वीचे बी लोक शिकले नाहीत. शिकले नाहीत म्हणजे त्याचं पूर्ण करिअर डाऊन झालं का, असं तो विचार करतोय. मग पहिल्यांदा हे लक्षामध्ये घ्या, अहो शिक्षण हे महत्त्वाचं आहे, शिकलं पाहिजे सर्वांनी. पण जर नाहीच कोणत्या गोष्टीने शिक्षण झालं तर मग तुमचं काय पूर्ण जीवन संपलंच का? तुमचं जीवनच संपलं का पूर्ण? तुम्ही पहिल्यांदा हे लक्षात घ्या. आजपर्यंत जे सक्सेसफुल जेवढे पुढं गेलेले लोक आहेत ना, तुम्ही त्यांचं शिक्षण पाहिलेलं आहे का किती झालेलं आहे? दहावीच्या पुढं तर माझ्या विचाराने कोणीच गेले नाहीत. पण त्यांनी त्यांचं ध्येय थांबवलं का? त्यांचं करिअर थांबवलं का? आज कुठं टॉपच्या लेवलला आहेत. तुम्ही ग्रॅज्युएशन झाले तरी तेवढी लेवल ते तुमची नाही आहे, तेवढी त्यांची लेवल आहे. मग त्यांनी हाच जर विचार करत बसले असते की शिक्षण नाही मग मी पुढं जाईन कसा, तर ते गेले असते का आज या टॉकावर? आज तुम्ही जेवढे पण बघा, अक्षय कुमार बघा, तुम्ही सचिन तेंडुलकर बघा, आपल्या लता मंगेशकर बघा, धीरूभाई अंबानी बघा, हे म्हणजे असे नावं घ्यायला गेले तर यादी पुरणार नाही. पण तुम्ही त्यांचं शिक्षण बघा. असं जर आपल्यासारखे बिनडोक जर विचार करत बसले असते ते, तर पुढं गेले असते का? हे बघा, पुढं जायचंच म्हणलं ना, आपल्या आयुष्याचं कल्याण जर करून घ्यायचं म्हणलं ना, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याला वयाची मर्यादा नसते. तुम्ही किती वयाचे आहे त्याला वयाची मर्यादा नसते. तुम्ही कोणत्याही वयामध्ये तुमचं करिअर करू शकता. फक्त आपल्याजवळ काय पाहिजे? जिद्द आणि मेहनत करायची क्षमता पाहिजे. या गोष्टी पाहिजेत आपल्याजवळ. तुम्हाला कमी पैसा असला तरी चालतो, पण जिद्द, मेहनत करायची ताकीद, उमेद असं तुमच्याजवळ पूर्ण तुमचं जे काय आयुष्य आहे त्याच्यामध्ये त्याग दिला पाहिजे तुम्ही तुमच्या गोष्टींचा सर्व, आणि त्याच गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही त्या ध्येयापर्यंत पोहोचता. नाहीतर जे गोष्ट आहे, जे करायचंय ते ठेवलंय बाजूला आणि नको त्याच गोष्टीकडे लक्ष देत बसायचं आहे, ते पण तुमच्याकडे उरलेले वर्ष ते पण वायाला जातात. असं करू नका. वेळेतच लक्षामध्ये घ्या. आपल्याला जर ध्येयापर्यंत आपल्या पोहोचायचं असेल, आपल्या आयुष्याचं जर कल्याण करून घ्यायचं असेल, तर त्या नको त्या गोष्टींकडं, पैसे असते तर असं केलं असतं, शिकलेलं असतो तर तसं केलं असतो, हे गोष्ट केलं असतं तर तसंच. अरे जे गेलं ते गेलं, जे गेलं ते गेलं. आत्ता काय आहे, आत्ता काय करायचंय, आत्ता तुझी इच्छा काय आहे ती पहिली बाहेर आण. आणि तुला कष्ट किती करायच्यात त्याचा विचार कर. तू पुढं कसा जाशील त्याचा जास्त अभ्यास कर, त्यावेळेस तू पुढं जाणार. ते उगाचच आपल्या ह्याच्या डोक्यावर हात ठेव, त्याच्या डोक्यावर हात ठेव, अशाने कुणी पुढं जात नसतं, हे लक्षात ठेवा. जरी एखाद्याच्या नशिबाने नाही शिक्षण पूर्ण झालं, शिक्षण पूर्ण नाही झालं म्हणजे तुमचं आयुष्य संपलेलं नाही. जे शिकलेले नाही आहेत तेच खरे टॉपला गेलेले आहेत. आणि तुम्हालाही तुमच्या ध्येयापर्यंत जायचं असेल, टॉपला पोहोचायचं असेल, तर तुमच्या शिक्षणाला महत्त्व नाही आहे, तुमच्या पैशाला सुद्धा महत्त्व नाही, तुमच्या जिद्दीला, तुमच्या कष्टाला, तुमच्या यशाला महत्त्व आहे. तुम्ही कष्ट करायला तयार राहा, तुमचं यश तुमच्या पाठोपाठ आपोआप राहील. आणि तुमचे विचार चांगले ठेवा, जरा धैर्यवान व्हा. उगाचच आपल्या ह्याच्या त्याच्याकडे बघून पळापळी करू नका, ह्याचं त्याचं ऐकून काही करू नका. सगळ्यात मेन गोष्ट आहे ना, आपल्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करायला शिका. हा असा म्हणला, तो तसा म्हणला, ह्याने ते केलं म्हणून मी त्याच्यात सक्सेसफुल होईल, त्याने ते, असं कोणी एकमेकांचं बघून सक्सेसफुल, हा एकमेकांचं काय बघू शकताय तुम्ही? हा तो कष्ट करून पुढं गेलेला आहे, तो जिद्दीने पुढं गेलेला आहे, तसंच तुम्ही कष्ट करून पुढं जा, जिद्दीने पुढं जा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की यश मिळणार. मग ते काही छोट्या कामातनं मोठं काम होऊ शकतं किंवा मोठ्यातनं मोठं काम केलं तरी चालेल. आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे, आपल्या आपल्या क्षमताप्रमाणे काम असतं. त्यामुळं जे नाही त्या गोष्टींचा फालतू विचार करत बसायचा नाही. काय करायचंय ना आपल्याला ते लक्षात ठेवायचं. जे गेलं ते गेलं, त्याचं 100 वेळा विचार करत बसायचा नाही. मी असं मला हे पाहिलं मी डोळ्याने आणि ऐकलं त्यावेळेस मला इतकं आश्चर्य वाटलं ना, म्हणलं काय बिंडोक आहे हा मुलगा. अरे जे गेलं शिक्षण, तुला काय माहिती आहे का? पुढचं भविष्य माहिती होतं का? कशावरून तुझं ग्रॅज्युएशन झालं असतं, तू तू परदेशात गेला असतास? आ, तुला हाय आता इथं जाणं व्हाय ना जवळ, ते परदेशात कधी गेला असतास तू बिंडोक? आ, अरे काय करायचं, जे आहे त्याच्यातनं पुढं जायला शिका. नाही त्या मी तर सतत तुम्हाला सांगते, आहे त्याच्यातनं पुढं जायला शिका. जी गोष्ट नाही त्याचा विचार करून खाली पडू नका. जी गोष्ट करायची त्याचा विचार करून उभा राहा, हां, म्हणजे चांगलं होईल. माझ्या बोलल्याला राग मानत जाऊ नका. मी तुमच्यासाठीच सांगते की तुम्ही लवकर सुधरावं, त्यामुळं सांगते. हां, त्यामुळं नमस्कार. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा. व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. थोडंसं काहीतरी लक्ष्मीनारायण लिहित जा, म्हणजे मलाही बरं वाटतं जरा. नमस्कार.